पॅन्ट घाल, पॅन्ट घाल ना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:45 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय मी सकाळी. तर आज आहे संडे. तर काल खूप गर्दी होती दर्शनासाठी. तर काल खूप भाविकांनी गर्दी केली होती, म्हणजे गणपती बघण्यासाठी. तर रस्ते इतके ब्लॉक होते की गाडी काढायला जागा मिळत नव्हती, लांबून फिरून जावं लागत होतं. तर आज पण 2-1 दिवस खूप गर्दी राहणार आहे. आता 15 तारखेला ईद आहे आणि नाही 16 तारखेला ईद आहे, 17 तारखेला अनंत चतुर्दशी आहे. तर खूप गर्दी राहणार या 2 दिवस. तर हे शेवटचे 2 दिवस लोक इतकी गर्दी करतात विचारूच नका. तर खूप गर्दी आहे. तर सर्वांना ॲडव्हान्समध्ये अनंत चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा आणि ईदच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज संडे, तर आज सकाळी सकाळी चहा बिस्किट नाश्ता वगैरे केला आहे. हे सकाळी सकाळी चहा बिस्किट नाश्ता झाला आहे. आणि आता इथे सोयाबीनचे वड्याची भाजी करायची आता. तर तिघं जण बसले आता इथं. तर हे काय करते तुम्ही?
पिळून देते माझ्याकडे पाणी भिजलं.
Shivam पण काय करतोय? Shivam पाणी काढतोय का? Shivam, अरे बाबू, वा.
डोळ्यात उठ राहिले. एक एक घे ना हळूहळू.
तर ती तर गणपतीच्या
तुझे मोदक कुठे आहेत?
तर गणपतीचे मोदक कुणी घेतले?
इकडे ठेवले.
तर मित्रांनो 2-3 दिवसापासून तेच मोदक खाऊ राहिलो आम्ही.
तेच नाही, रात्री बनवलं सारं थोडं राहिलं
आणि बाप्पाचा मोदक कोणी चोरला?
आणि ना
आणि खाऊन घेतला काय?
बाळाला बाळाला
<laughs> खाल्ला? कोणी खाल्ला?
बाळासारखे करते. कुठं खाल्लं बघू. बाळासारखं द्यायचे.
तर मित्रांनो लाडक्या बहिणीचे पैसे खाऊन घेतले मी. तर लाडकी बहीण इथं भांडू राहिली मला, पैसे दे, खुर्च्या आण, टेबल आण, खुर्च्या आण. तर 3000 मध्ये काय टेबल खुर्च्या येते का? खुर्च्या येईल फक्त.
टेबल सांगितलं का मी? फक्त खुर्च्या सांगितलं.
तर खुर्च्या मागू राहिली इथं.
तिथे म्हणजे घेतले खर्चून टाकले माझ्याच पैशाने आता भाड्याचा केलं.
तर मित्रांनो मी जे पैसे आले होते त्याचं रेंट पे करून टाकलं. आता रेंट पण पे करणं आवश्यक आहे, पण आता इथं खुर्च्या लागते, तर खुर्च्या घेऊन यावं लागणार आहे. आता म्हटलं देऊ पुढल्या आठवड्यात. अजून काय हप्ता जमा झाला नाही, तिसरा 2च हप्ते जमा झाले.
हा म्हणजे तो मग झाले होते आणि मला काय सांगायचं नाही, मी तर नाही घेणार. ते खुर्च्या फेकाटून देईन ते जर खरंच त्याच्या जर आणल्या खुर्च्या तर खरं फेकेन मी बाहेर.
हां,
हा नाही आई राहू दे तिकडं, मला काय सांगायचं.
तर मित्रांनो पैसे खर्च होऊन गेले, आता काय करणार?
दुसऱ्याची वाट पाहते, दुसरे आले हो मग देणार.
खुर्च्या विचारावं लागणार आता कितीला आहे. आता नेमके पैसे नाही आहे.
इथे येते ते लोक 400 जोडी द्यायचे.
त्या डुप्लिकेट राहत्या, फुटात्या तुटात्या.
म्हणजे कोणत्या आणायच्या ओरिजिनल नका ना पाण्यात हात घालून सर्दी राहील ना.
ओरिजिनल 300ला असेल, 350, 500ला असेल,
काकू एवढं ना
350ला.
तेव्हा आम्ही घ्यायचो 250ला, आता काय माहिती, मी पाहिलंच नाही खुर्च्या कितीला आहे.
वा, मला आहे हात.
काय करू राहिले तुम्ही? पाणी सगळं सांडू राहिलं आणि काय असू राहिली हा.
अगं हसत नाही, त्या डोळ्यात उडाले निघलो.
तर मित्रांनो, आज स्वयंपाक व्हायचा अजून. आणि हे बघा मोदक 2-3 दिवसापासून पडले तसेच.
2 दिन रात्री बनवले ते. साखरेचे.
म्हणजे रोज मोदक बनवून राहिले, रोज तेल नासू राहिले.
तेच तेल होतं, संपलं आता, नाही बनवायचे.
पूर्ण तेल खाली करून टाकलं तर एका दिवसात एक पिशवी.
<laughs> एका दिवसात काय, गणपती बसले तेव्हा फोडलेले.
मग
ऐ खाऊ नको बाळ्या.
तेल आणावं लागेल आज.
खाली करून टाकलं मग मोदक तळायला लागतच तेल.
8:45 वाजले, अजून काहीच खायला नाही.
लगेच भाजी होणार आहे आता 2 मिनिटात इडली तयार.
चपात्या झाले का?
चपातीला काय टाइम लागत आहे का? 5 मिनिटात चपात्या आणि 5 मिनिटात भाजी तयारी करा थोडा वेळ.
पाणी चांगले का? ते पाणी पितोय.
चांगले पे मीठ ठेवले ते पण मग रडत.
तर मित्रांनो, झोमॅटोचं काम फार बेकार आहे. खूप कमी पैसे भेटतात याच्यामध्ये, कारण आपल्या ही सिटी जी आहे ना, एक ग्रामीण भाग आहे. मुंबई भागामध्ये जास्त पैसे भेटतात. तर मुंबईमध्ये कसे आहे, एक ऑर्डर दिली का लगेच दुसरी ऑर्डर वाजते, तिसरी ऑर्डर वाजते. इकडे कसं राहतं, एक ऑर्डर दिली का एक तास बसून राहावं लागतं आणि एका तासाने ऑर्डर येते. तर मित्रांनो, पोरं पण इथं भरपूर आणि ऑर्डर करणारे पण कमी आहे इथे.
हो पाणी प्यायला एक वर
आणि लोक इथं पैशाचा खूप विचार करतात. इथं एक रुपये पण टीप देत नाही लवकर कोणी लवकर. आणि तिकडे मुंबईमध्ये कसे मोठे लोक राहते, श्रीमंत लोक राहते आणि महाग वस्तू असली तरी घेऊन टाकते आणि टीप पण देतात वरतून, कारण तिकडं श्रीमंती आहे. इकडं कशी इकडं थोडीशी पण कमी अर्निंग होते.
पाणी प्यायला सांगा हो, येऊ सांगा याला.
तर थोडी प्रॉब्लेम चालू आहे. तर बघू आता आज जायचं आहे 11 वाजता, तर 7 वाजेपर्यंत. अरे वाड्या,
घे.
तर इकडे चालू आहे.
झाली.
झालं
नको ना हात घालू, कच्चं खाऊ नको ना येडी, कच्चं कशाला खाती? पोट दुखत आहे ना काल.
तो का काहीतरी गेलं तेव्हापासून चालू राहिलं. तर काल म्हणजे रस्त्याने एवढी धूळ झाली का आता पाऊसमध्ये उघडतो बंद होतो आणि ते काय होते, रस्त्यावरची माती सुकलेली असते ती डोळ्यामध्ये उडते आणि त्याच्यामुळे डोळ्यामध्ये गेली का मग असं बेकार होतं डोळ्याला. तर धूळच भरपूर झाली. तर रस्ते पण एवढे खराब झाले, इतके खड्डे खुड्डे, गाडी अशी कचकेने जाते पाण्यामध्ये. काय रस्तेच खराब झाले सगळे. आणि लोक रस्ते पण तयार करून नाही राहिले, नुसते पैसा कमवून राहिले राजनीतीवाले. आणि रस्ते तर काही ध्यानावर नाही.
तुमच्यासाठी बनवते झोमॅटो.
हा ना इथे.
देवदर्शन झाले, इकडे बाप्पा झालाय. तर आम्ही सगळे किचनमध्येच बसवला आहे गणपती, बघू शकता तुम्ही. तर हे आमचं असं किचन आहे आणि इथेच आम्ही साईडला गणपती बसवला आहे. तर हे आपलं किचन, इकडे आपले बाथरूम आणि इकडे हॉल. तर एक हॉल, एक बाथरूम आणि एक किचन. तो 1 बाय BHK आपला. वरती वरती बघू शकता सिमेंटचे पत्रे. तर मित्रांनो, सिमेंटचे पत्रे आणि इकडे तुम्ही इकडे POP बघितली का कशी? ते मित्रांनो, थर्माकॉल आहे. तर थर्माकॉलचे छत बनवले. याच्यावर रात्रीने एवढा उंदीर फिरतो, विचारूच नका.
रात पाहिलं रात्रीच काय उडत धडाधड.
कधी कधी उंदीर खाली पडायला बसला.
मी आले पाहिलं म्हणलं काय तरी खाते. मी तिकडे ड्रमच्या मग पाहिलं असं मोबाईल इथून वर उडायला वर यायला धडाधड. म्हणलं आता उठला बाळ्या.
हां, तर मित्रांनो, रात्रीचा उंदीर फिरतो याच्यामध्ये वरती या POP, आपल्या थर्माकॉलच्या POPमध्ये. तो उंदीर एवढा मोठाला असतो, तो खाली पण येऊ शकतो.
2 मिनिटं.
काय खायचं तुला? तर मित्रांनो, कालचे ॲपल अजून आहे. आता ॲपल थोडे स्वस्त झाले, 140 रुपये किलो.
सकाळ सकाळ नका देऊ, वातावरण खराब नाही पडत.
हां, सर्दी सकाळी सकाळी नाही खायचं रे. शिवम कुठे गेला? बाळ्या काय करतो तिकडे? चल चल इकडे. अभ्यास कर, अभ्यास कर म्हणतो, काय म्हणतो. तर सोयाबीनच्या वड्याची आता कोरडी भाजी करायची आपली. तर काही जण लय भारी मसाल्यात भाजी करते, पण आपली तर जमत नाही.
मसाल्यात जमते, तुम्हाला नाही आवडत, नका शिकू.
नको मला भूक, मला आवडतच नाही पहिली गोष्ट.
मग कशाला सांगायचं मग आपल्याला जमत नाही म्हणलं, बाहेर बाहेर सांगायचंच नाही, मला आवडत नाही सांगायचं. मला तर खूप, आम्ही तर कितकं बनवतोय,
हां, तूच खाय.
काही एकटं फक्त थोडंच बनवायचं.
तर स्वयंपाकाची तयारी चालू झाली. तर मित्रांनो, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.